एकेकाळी देश पातळीवरील दिग्गज नेत्यांच्या सभा, रंगमंचावरची रामलीला आणि नागरिकांच्या जिव्हाळ्याचं स्थान हेच ते ऐतिहासिक नेहरू मैदान. पण आज तेच मैदान आता बनतंय डंपिंग यार्ड आणि भटकंती लोकांचा निवारा. एकेकाळी ज्या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी मनपा शाळेच्या उद्घाटन प्रसंगी पाऊल ठेवलं, त्याच मैदानावर आज कचऱ्याचं साम्राज्य वाढत चाललंय. शहरात पार्किंगची सोय नाही म्हणून व्यापारी आणि ग्राहक यांची वाहनं इथे पार्क होतात आणि त्याचबरोबर भटकंती लोकांनी इथेच केलेत आपले तात्पुरते निवारे. इथेच स्वयंपाक शिजतोय, इथे चालतोय जगण्याचा संघर्ष आणि याच सोबत वाढतीये घाण, दुर्गंधी आणि अस्वच्छता. कधी काळी स्वच्छ, सुंदर आणि शहराचा अभिमान असलेलं हे मैदान आज दारू, गांजा आणि व्यसन करणाऱ्यांचा अड्डा बनतंय. रात्रीच्या वेळी इथून जाणं म्हणजे धोका पत्करणं. मैदान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधीनस्थ असून याकडे दुर्लक्ष हीच खरी शोकांतिका. एकीकडे बंद पडलेली मनपा शाळा, दुसरीकडे ढासळलेली सुरक्षा आणि सर्वसामान्य जनतेचा वाढता त्रास. खरंच नेहरू मैदानाचा वाली आहे का कोणी? सिटी न्यूज करत आहे हा सवाल प्रशासनाला आणि करत आहे एक मागणी की हे ऐतिहासिक मैदान पुन्हा एकदा मिळावं त्याच गौरवशाली रूपात, पुन्हा एकदा गाजावं सभा संमेलनांनी, सांस्कृतिक कार्यक्रमांनी, पुन्हा व्हावं शहराचं मानचिन्ह आणि स्वच्छतेचा आदर्श. नेहरू मैदान वाचवायचंय, त्याला कचरा कुंडीतून बाहेर काढायचंय, मनपा आणि जिल्हा प्रशासनाला जाग करायचंय. सिटी न्यूज घेऊन येतोय तुमच्या आवाजाला बळ, कारण हे मैदान आहे आपलं, आपल्या इतिहासाचं, आपल्या भविष्याचं. नेहरू मैदान वाचवा, शहराचा स्वाभिमान जपा. सिटी न्यूज तुमच्या हक्कासाठी, तुमच्या शेजारी.